बोगस नोटांच्या महासिंडिकेटचा भांडाफोड. शहरात एक गुप्त बोगस नोटा छापण्याचा कारखाना सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी एका घरावर अचानक छापा टाकत 64,30,000 रुपयांची नकली रोकड आणि 5 लाखांच्या नोटा छपाईसाठी वापरण्यात येणाऱ्या मशीन, शाई आणि कागदांचं साहित्य ताब्यात घेतलं. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV मराठी या न्यूज चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. बोगस नोटांच्या महासिंडिकेटचा भांडाफोड. सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी शहरात एक गुप्त बोगस नोटा छापण्याचा कारखाना सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी एका घरावर अचानक छापा टाकत 64,30,000 रुपयांच्या नकली रोकड आणि 5 लाख आणि 5 लाखांच्या नोटा छपाईसाठी वापरण्यात येणाऱ्या मशीन, शाई आणि कागदपत्रांचं साहित्य ताब्यात घेतलं. ही मोठी कामगिरी राहुरीच्या अहिल्यानगर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून करण्यात आली. 1 लाख रुपये देऊन 2 लाखाच्या बनावट नोटा मिळत असल्याचा गुप्त व्यवहार उघडकीस आला. 3 संशयितांना ताब्यात घेऊन केलेल्या चौकशीतून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश झाला. यानंतर राहुरी आणि टेंभुर्णी पोलिसांनी सोलापूरमध्ये संयुक्त कारवाई करून ही मोहीम यशस्वीरित्या पार पाडली. या रॅकेटचा विस्तार केवळ सोलापुरातच नाही तर इतर